आय, इकडे मागे ये.
अरे तू काय करतो इथं?
तुला भेटायला आलोय. तिकडे माल इकडे ये.
अरे घरी सगळे.
मग असू दे की.
तू कस काय आला पण?
फोन कुठे आहे तुझा?
हाय घरातच आहे.
किती वेळा फोन केला, उचला ना फोन.
हळू बोला, येईन कोणी. कशाला आलाय बोल.
अरे रावणाच आहे मला, त्यामुळे आलोय तुझ्याकडे.
तुला सांगितलं ना माझं लग्न झालेलं आहे आता, तू असं काय करतो?
फोन दे की मग काय तेव्हा.
तू बस शांत, बघन बिगन.
काय प्रॉब्लेम नाही त्याला.
तुला नाही प्रॉब्लेम व्हायचा, प्रॉब्लेम मला होईन.
कोणतरी आलं ना मी जातो लगेच निघून.
अरे पण घरी सगळे आहेत.
बरं ऐक ना, इथलं जाऊन दे, बाहेरच जा कुठतरी भेटायला.
भाई तू मला तर भीती वाटते, तू असं काय करतो?
त्याला काय तो
अरे कोणी बघितलं तर?
बघितलं लग्नाच्या जमत होतं ना, लग्न झालं काय जमाना होई.
तसं नसतंय, हे वेगळं राहतं, तुला नाही कळत. तू बस शांत. तू जाय आता, कोणी बघत नाही तरी येईल.
नाही मी एवढं सहजासहजी नाही जाणार.
तू येडं वेडं झाला काय? येडं नको करू, घरी बाई सगळे आहेत.
अरे नाही पण तुला सांगितलं ना मी, आलं की लगेच मी इकडून निघतो, आलेल्या मार्गाने माघारी जातो.
बरं जाऊ दे, कशाला आलं ते बोल.
कशाला मग तुझं झालं लग्न, माझं होतंय का आता? तुझ्याशिवाय मला पर्यायच नाही दुसरा.
बावळ्या, तुला सांगितलंय ना तू दुसरी पोरगी बघ म्हणून.
मग तू एक तर पोरगी तरी बघून दी, नाही तर मी तुझा पिछा सोडणार नाही.
मी कुठून बघू?
आता मला भेटाय तरी ये.
हे बघ, हे याच्यापैकी काहीच होणार नाही. तू तुझं बघ, घरच्याला सांग आणि लग्न करून टाक आता.
तू मला अशी भेटत राहिली ना मी आयुष्यभर मी नाही लागणार राहील.
बावळ्या, मी नाही भेटणार तुला. तू ते सोडून दे, विचार सोडून दे, तुला सांगते मी.
विचार सोडून दे म्हणजे सवय तो लावली आता.
अरे ते लग्न आधी होतं, आता लग्न झालेलं आहे माझं.
अरे, असून दे लग्न आधी, लग्न झालेलं असून दे.
हळू बोल, तू घरचे ऐकतील.
तुला हाय नवरा म्हणजे माझं झालं की लग्न नाही ना?
तुला मी ते सांगते, तू लग्न करून घे.
लग्न नाही मी मला करायचं नाही, माझं लग्न होतं नाही आणि मी तुलाच भेटायला येणार. मला लग्नाच्या आधी नाही कळलं, पण लग्न झाल्यावर कळलं मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत.
अरे हे काय
तू आता चल हिथून हिता इकडे तिकडे चल, लगेच लग्न करतो यावर.
बावळ्या, मा लग्न झालेलं आहे, मी नाही करू शकत आता.
असू दे मला काय प्रॉब्लेम नाही, हिथून चल लगेच, तुला हाय असं कोपऱ्या कोपऱ्यात घेऊन जातो.
नाही नाही, मी नाही येऊ शकत बाबा.
नाही येऊ शकत म्हणजे
नाही येऊ शकत म्हणजे नाहीच येऊ शकत, कारण माझं लग्न झालेलं आहे आता. तू लक्षात ठेव जरा.
मग जा तुला माझ्यावर लग्न कर म्हणतो ना तुला मी, कर म्हणतो ना.
हम्म. जेव्हा म्हणायला करतो तेव्हा नाही, तेव्हा तुला जॉबचं त्याचं पडलं होतं तुला.
अरे गेलो मी बाहेर,
हम्म. आता दिलं माझ्या घरच्यांनी करून, आता काय करू? आणि मी आहे सुखी आहे आता.
देऊन दे ना मग. मी मी नाही म्हणत नाही, देऊन दे मला, फक्त भेटत राहा. लग्न दिलं ना तुझं, तुझं नवऱ्यापाशी राहा सुखात, मी तुला अडवणार नाही, पण तू मला पण भेटत राहा.
तू येडा बिडा झाला काय तू बाबा? मान घे, सोडून दे नाच, सोडून दे. तू तुझा जा आणि जाय वय तिकडं. अन परत येऊ पण नको आता, तुला सांगते. कुणी जर पाहिलं लय मोठा मॅटर घेण्या देण्याचा.
तू लग्न करणार आहे का नाही, भेटायला येणार आहे का नाही, राडा करत नाही तुम्ही.
अरे मी ये
कोण कोण आहे इकडे? चल.
अगं
ए, पळायचं नाही अजिबात, जागा उभा राहायचं. कुठं चालला वर थोबड करून? कोण कोण काय काय हा?
काय नाही.
वासाचं गठुडं कापलं म्हणलं वाजायला येशील तर पत्या नाही. कोण आहे भाडखाऊ?
माहेरचा यांच्या माहेरचा माहेरचा यांच्या
सांग बोल.
हा,
मार तर इतके दिवस मेला होता काय, नंतर कसा नाही पाडा आज आला उगावला.
तो बाहेर जॉबला होता.
बाहेर आहे मी अमेरिकेला नोकरीला.
टाक्यात होता कुठं? खरं बोल. हा कुठं होता तू?
खरं बोलतोय म्हणा मी, अमेरिकेला नोकरीला आहे तिकडे मी.
तिकडं अमेरिकेला नोकरीला होता आणि इथं कसा उगावला मग? घरी पाहुणा रावळाल्या घरी येतात का साईडला बोलत येत?
मी इकडं बाहेरच येत होते ते घास घ्यायला.
घरी को- घरी कोण दिसलं नाही म्हणून इकडे येऊन बघितलं,
हा,
कोपऱ्यात काय गरज आहे माग मार बघायची आणि बोलायची?
मी इकडेच येत होते तेव्हा तो तो भेटला, मग म्हटलं चल तिकडे जाऊ आपण.
खरं बोलते का तू बी आणि तू बी खरं बोल.
तिची गाठ पडली तिथं.
यू
खरं म्हण,
मी काय ऐकलं तुझा शब्द हे दगुडे हातात. खरं बोल.
खरं खरं बोलतोय का आता?
अशी आट घेतात का असं बोलत आहेत का? तू वाटोळ करायला भाडकाव. ही लग्नाच्या आधीचा खेळ होता ना, ते तिकडं जाळ करायचा, ही तर यायची गरज नव्हती. माझ्या पोराला माहित होता, दुसऱ्याच्या अनात माती खाली तो काय. हा का म्हणून हे असा अन्याय करता तुम्ही? तिच्याकडे काय बघतो? माझ संग बोल ना.
काय परत नाही ना, गाठ घ्यायला आलतो फक्त एकदा.
अशी कशी गाठ घेतली? समोर यायचं बोलायचं. मग तू विचार कर, गाठ घ्यायची होती यायची होती म्हणल्या मालकाला तिच्या फोन का नाही केला? माझ्या पोरगा कुठं होतं त्याला फोन का नाही केला?
मला नंबर नाही ना माझ्याकडे
नंबर नाही, हिचा बरा नंबर होता, तिच्या कोण गेला फाशी आली?
नंबर. तिला तिला कुठे फोन केला, गाठ पडली अशी गावात आले आले, दुसरं काहीच नाही.
अजिबात नाही लांब विचार कर आणि मग सांग मला. खरं काय ग तायडे, सांग ना नेमकं. अगं एकाला माहिती झालं तर मारीन मारण्याचा त्याला बी. काय नेमकं मला सांग ना किस्सा तुमचा.
ए, इकडे सर, इकडे सर.
पोळायचं करीत न करायचं नाही अजिबात.
नाही नाही जात नाही मी, जात नाही
हा
मी सा- सांगितलं होतं त्याला, ते समजून सांगत होते की बाबा माझं आता लग्न झालंय, तू नको येऊ.
नक्की सांगत होती का तू?
हा, त्याला विचार, मी तेच सांगत होते.
तो आधीच घरी त्याला सांगायचं ना तिकडच पोर म्हणून तू. हा तो असं होत.
तेच सांगितलं, मी तेच समजून सांगत होते त्याला की बाबा आता नाही, आता माझं लग्न झालेलं आहे, लग्न आधीच होतं ते ओके होतं.
हा परत असा ह्यो दिसला नाही पाहिजे मला इथं, नाही तर हे दगडाची गाठ आहे. चल हो घरी आण गाय तू असंच गाठोडं चापळ
नाही नाही येत परत.
हम्म.
नजर सुद्धा नाही परत पाडा पाहिजे मला.